नमस्कार, मी संजय जोरे, पारंपरिक कोकण या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आता मुंबईमध्ये आहे आणि आता मतदानासाठी वोटिंगसाठी गावी चाललो आहे. तर तुम्ही मुंबईला आता दादरला गर्दी बघू शकता कोकण कन्याला. ही सर्व लोक वोटिंगला चाललेले आहेत, माझ्या पाठीमागे बघू शकता. आणि तुफान गर्दी आहे. आता तुम्हाला मी दाखवत आहे बघा, थोड्याच वेळात आता आपली ट्रेन येणार आहे कोकण कन्या. तर मित्रांनो, गर्दी बघू शकता सध्या कोकणात जाणाऱ्या.
नमस्कार मित्रांनो, आज ही सर्व ही गर्दी पाहता ही सर्व कोकण कन्येसाठी गाडीला आहे, कारण आमच्या कोकणात आज विधानसभेसाठी अटीतटीचे सामने असल्यामुळे आम्ही आता कोकणात वोटिंगसाठी गावाला जात आहोत. तर पाहू शकता तुम्ही ही गर्दी. तर खरं तर या लोकांनी आपल्या कोकणची माणसं साधीभोळी आहेत, त्याचप्रमाणे आपली ही साधीभोळी माणसं जेणेकरून महाराष्ट्र कसा घडेल आणि महाराष्ट्राच्या विचारासाठी सर्व ही गर्दी आहे. परंतु येणाऱ्या काळात जी गरज आहे आणि येणाऱ्या सर्व आमदार किंवा कोण असतील विधानसभेत जे धडकणार आहेत त्यांनी या लोक.
येणाऱ्या काळाच्या ही पब्लिक बघू शकता कोकण कन्याचं, आणि कोकण कन्याला तुफान गर्दी आहे आज. कोकण कन्याला आज वोटिंगसाठी हे पब्लिक चाललेलं आहे कोकणामध्ये. कोकणाचा कुठेतरी विकास झाला पाहिजे, विकासापासून वंचित आहे कोकण, रोजगारापासून वंचित झालेलं आहे, त्याच्यासाठी हे पब्लिक गावी चाललेलं आहे. सध्या बसायला पण मिळणार नाही असं सिच्युएशन झालं. अशी गर्दी मी गणपतीत पण बघितली नव्हती, याच्यापेक्षा तुफान गर्दी आहे. मे महिन्यात पण अशी गर्दी नसते, एवढी तुफान गर्दी झालेली आहे, बघू शकता मित्रांनो. आणि ही गर्दी आपल्या कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ही कोकणी माणसं चाललेली आहेत. सर्व तरुण तडफदार, अगदी 25 ते 35 वर्षाच्या आतमधले तरुण आहेत. सर्व अगदी कोकणच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चाललेले आहेत. कोकणचा कुठेतरी विकास थांबलेला आहे, तो विकास व्हावा ह्या दृष्टिकोनातून चाललेला आहे. बघू शकता मित्रांनो हे पब्लिक. मित्रांनो, हे बघू शकता, हे आमच्या गावातली पब्लिक आहे.
एकच चालले.
ते अनिल उंबे आहेत, संतोष कोकरे आमचे मित्र, सुनील उंबे, रुपेश उंबे, हे सगळे आमचे मित्रपरिवार आलेले आहे. बघू शकता इकडे सर्व गावातली मंडळी आहे आमच्या. वोटिंग करण्यासाठी आम्ही गावी चाललेलो आहेत, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
कोकणचा विकास कुठे थांबलेला आहे.
तर आता बघू शकता इकडे हे सर्व आमचे मित्रमंडळी आलेले आहे. आता आम्ही गावी चाललेलो आहे कोकण कन्याने. तर हा पण बघू शकता मंगेश कोकरे, हे सर्व आपला मित्र परिवार चाललेला आहे. आपण गावी चाललेलो आहोत.
म्हणजे तुम्ही ते मतदारसंघामधले आहेत, ते म्हणजे माजी आमदार होऊन गेलेले आहेत.
चला तर मित्रांनो,
तिकडे त्यांनी मतदारसंघामध्ये जिंतूर परभणीला निवडणूक 2009 मध्ये लढवलेली आहे. आता ते सध्या कसं आहे, त्यांचा पक्ष बदलला कोकण.
हे इकडे बघू शकता, हे दीपक कोकरे, हे दीपक कोकरे पण बघू शकता. ते आपले श्रीपद दादा पण बघू शकता तिकडे आहेत, हाय करा. आणि आमचे हे तात्या भाऊ, ते तात्या काका पण आहे, सर्वजण बघू शकता मित्रांनो. ही सर्व मंडळी आपल्या गावातीलच आहे. हे आमच्या जानेमाने एकदम मित्र सुनील उंबे. बघू शकता, सगळी तरुण मंडळी चाललेली आहे गावाला, बघू शकता मित्रांनो. आता कोकण कन्या ट्रेन आलेली आहे आणि कोकण कन्याला गर्दी बघू शकता. S6 डबा आहे आणि याच्यामध्ये आमच्या कमसे कम 15 तिकटे आहेत. आणि आता आता मला जायला मिळत नाही, एवढं सिच्युएशन झालेलं आहे. फुल पूर्ण डबा पॅक झाला, पॅक होऊनच आला. इथे पब्लिकला चढायला मिळालेलं. आमचं सर्व पब्लिक बाहेर आहे, काही पब्लिक विंडोतून आतमध्ये जात आहे. आणि आता आम्ही आता RPF वाल्यांना कॉल केला, जेणेकरून आपल्याला आतमध्ये चढायला मिळेल. ह्याच्यातून आम्ही कॉल केलेला आहे. बघूया आता RPF वाले आल्याच्या नंतर आम्हाला आतमध्ये जायला मिळतं की नाही. खूप अशी तुफान गर्दी आहे, बघू शकता आतमध्ये. वैभववाडी स्टेशनच्या बाहेरची गर्दी बघू शकता, इतकं तुफान पब्लिक आलेलं आहे. कोकण कन्या गाडी पूर्ण वैभववाडीमध्ये खाली झाली, पूर्ण टोटली वैभववाडीमध्ये गाडी खाली झाली. आता हे पब्लिक बघू शकता तुम्ही, हे पब्लिक फक्त वोटिंगसाठी आलेलं आहे. कोकणचा विकास झाला पाहिजे, कोकणच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हे पब्लिक आलेलं आहे. कोकणातील साधी भोळी माणसं तीच ही माणसं आज विकासाच्या रोजगाराच्या दृष्टिकोनातून आपल्या कोकणात रोजगार वाढावा याच्या दृष्टिकोनातून हे पब्लिक आपल्या वोटिंगसाठी गावी आलेलं आहे. बघू शकता सध्या रिक्षा पण अवेलेबल नाही आहेत, इतकं पब्लिक आहे. काही पब्लिक चालत चाललेलं आहे, एवढी तुफान गर्दी आहे. आणि हे पब्लिक कोकण कन्या गाडीमध्ये बसण्याचं सिच्युएशन म्हणजे बुकिंग असूनसुद्धा त्यांना बसायला मिळत नव्हतं, अशा सिच्युएशनचा सामना करत वोटिंगसाठी गावी आलेलं आहे. तर खूप स्ट्रगल केलेलं आहे एक रात्रीला. ह्या स्ट्रगल कुठेतरी विकासाच्या दृष्टिकोनातून, रोजगाराच्या दृष्टिकोनातून हा विचार करून हे कोकणातलं पब्लिक आपल्या वोटिंगसाठी आलेलं आहे. खरोखर अभिमान वाटतो कोकणी माणसांचा, जिथे कोकणी माणसाला. मित्रांनो, ही समोर आमची मॅजिक लागलेली आहे ह्या साईडला. ही बघा, आमच्या दोन मॅजिक केलेल्या आहेत. आमची कमसे कम 20 माणसं आहेत. आणि बघू शकता सध्या वोटिंगसाठी पब्लिक लय बेकार गावाला आलेलं आहे, बघू शकता मित्रांनो.
चला पुढे जाऊ तुम्ही.
हे आमच्या समोर मॅजिक आहेत, बघू शकता. हे बघा, ह्या दोन मॅजिक आमच्या आहेत, जाण्यासाठी केले. इकडे आमचे परमित्र बसलेले आहेत. हे सर्व दाखवलेलं आहे. स्थानिक पब्लिक किती आलेलं आहे ते हिशोब नाही. आपल्या जन्मभूमीमध्ये, कर्मभूमीमध्ये दाखल झालेले आहे सर्व. बघू शकतो, वोटिंग करायला, हक्क आपला बजावण्यासाठी.
कुठला यायचं आहे तुमचं?
पारंपरिक कोकण.